जर तुम्ही जाती धर्माच्या नावावरती तुम्ही मत घ्यायला जात असाल, बाहेर निघत असाल, ते शक्य नाही आहे.
दोघांचं भांडण आणि तिसऱ्याचा फायदा हे नक्कीच घडून आलेलं, त्यामुळे काँग्रेसचा बऱ्यापैकी विजय झालेला.
BJP न येण्याचं कारण म्हणजे बेरोजगारी आणि विद्यार्थ्यांचं खूप नुकसान होत आहे. खूप फी वाढवून ठेवली आणि कॉलेजमध्ये चांगले ॲडमिशन मिळत नाही त्यांना. गरीब लोक याच्यासाठी काय करणार?
उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे दोघेही मिळून लढले म्हणून BJP सरकार पडली आणि काँग्रेस आणि शिवसेना ही निवडून आली एकमताने.
पवार आणि ठाकरेच्या सहानुभूतीमुळे इथे काँग्रेसला फायदा नाही झालेला आहे. ते एक रियालिटी आहे, ते त्यांची मेहनत आहे आणि ते रियालिटी चेक आहे जे BJPवाल्यांना मिळालं आहे. जर तुम्ही जाती धर्माच्या नावावरती तुम्ही मत घ्यायला जात असाल, बाहेर निघत असाल, ते शक्य नाही आहे. कारण तुम्ही म्हणजे काँग्रेस प्रतिभाताई धानोरकर वन साइडेड विनर आली आहे. आणखी काय म्हणतात गडकरी साहेबांनी सुद्धा फक्त म्हटलं होतं की मी 3 लाखाच्या वरती मतांनी विजय होणार, परंतु ते सुद्धा त्यातून कमी याच्यामध्ये आले होते. आणि जर महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला सहानुभूती मिळाली आहे तर मग अयोध्यामध्ये कोणत्या गोष्टीची सहानुभूती मिळाली? अयोध्यामध्ये तर BJP निवडून यायला हवी होती, कारण तिथे तर मोदीजींनी राम मंदिर बनवलं आणि राम मंदिरच्या नावावरतीच तर मोदीजी मत घ्यायला जाणार होते.
ठाकरे आणि पवारांना च्या सहानुभूतीला काँग्रेसला फायदा झाला का? नक्कीच झालेला, कारण दोघांचं भांडण आणि तिसऱ्याचा फायदा हे नक्कीच घडून आलेलं, त्यामुळे काँग्रेसचा बऱ्यापैकी विजय झालेला आणि काँग्रेसला मतांचा भरमसाठ सपोर्ट भेटून काँग्रेस ही जिंकलेली.